मिरा–भाईंदर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अद्याप कोणत्याही प्रमुख पक्षांमध्ये अधिकृत युती जाहीर झालेली नाही. त्यामुळे जागावाटपाचा तिढा अजूनही कायम असून राजकीय चित्र स्पष्ट झालेले नाही. युती आणि जागा वाटपाबाबत अनिश्चितता असतानाही काही इच्छुक उमेदवारांनी मात्र निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. भाजपचे महापौर आणि उपमहापौर निवडून आलेल्या प्रभागात मनसेच्या उमेदवार रेश्मा मोहन तपासे यांनी प्रचाराची आघाडी घेतली आहे. त्यांनी प्रभाग क्रमांक बारा, वॉर्ड क्रमांक चार मधून डोअर टू डोअर प्रचार सुरू करत मतदारांच्या थेट भेटी घेऊन मतांची मागणी केली आहे. स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि नागरिकांच्या अडचणी जाणून घेत त्या संवाद साधताना दिसत आहेत. दरम्यान मिरा भाईंदरमध्ये महाविकास आघाडीच्या युतीबाबत तसेच जागावाटपाबाबतही अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे येत्या काळात राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता असून निवडणुकीपूर्वी आणखी कोणते राजकीय निर्णय होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमचा एकच नेता मनसे मनापासून आहे आणि राजसाहेबांवरती विश्वास आहे आमचा, म्हणून आम्ही कुठेही जाणार नाही. पण इथे इतक्या वर्षांपासून ह्या प्रभागामध्ये आपलं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही सीट मिळणार कन्फर्म. पक्षश्रेष्ठी आमचे आहेत सन्माननीय राजसाहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश भाऊ जाधव असतील, यांच्यावरती माझा विश्वास आहे, कारण त्यांनी माझं काम जवळून बघितलेलं आहे, त्यामुळे मला विश्वास आहे आणि प्रचार मी सुरू केलेला आहे. लोकांना बदल हवा आहे, कारण बरीच आमिषं दिली जातात, पैशांचं पाकिट असेल, महिलांना साड्या असेल, कुकर असेल, डिनर असेल, सोसायट्यांमध्ये जेवण असेल, सगळं वाटलं जात आहे. पण जनता ही जागरूक झालेली आहे, जे काही वातावरण चाललेलं आहे आणि आम्हाला अतिशय पूरक असं वातावरण ह्या मतदानामध्ये बघायला मिळतं आहे. आव्हान म्हणजे माझ्या ह्याच विभागातून महापौर, उपमहापौर याच विभागातून झालेले आहेत आणि प्रस्थापित आहेत, सत्ताधारी आहेत, त्याच्यामुळे पैसा त्यांच्याकडे भरपूर आहे, आमच्याकडे सेवा आहे, त्याच्यामुळे आम्ही तेवढ्याच ताकदीने उभे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, ज्या प्रकारे त्यांचा गनिमी कावा, छोटं सैन्य असताना त्यांनी एक स्वराज्य निर्माण केलं आणि ते छत्रपती झाले. आपली रणनीती काही त्याप्रमाणेच असणार आहे, ती आत्ता मी उघड करू शकत नाही, पण रणनीती आम्ही आखलेली आहे, कावा सुरू आहे, त्या प्रकारे आपलं काम चालू आहे.